नमस्कार मित्रांनो, आज आम्ही महेश, मी, लका, रोहित आम्ही एका ठिकाणी बसलो होतो. अचानक आम्ही प्लॅन केला. रोहितसुद्धा त्याचे सूर्यासमोर आम्ही सूर्यास्त होताना त्याचा आम्ही फोटो काढला. तर आमची मावशी आहे, आम्ही त्यांना नानी म्हणतो आणि नानींना आम्ही भेटलो. नानीने आम्हाला भात बनवून दिला.
बाली तर दिले भात बनवून चांगलं
ही आमच्या नानी आहेत,
हा बस झालं.
मस्त.
खूप प्रेमळ स्वभावाच्या.
गेलेत का खाली सगळी?
त्यांनी आम्हाला
जास्त झालंय बोलतोय.
हो का?
आमच्यावर आमचं अतिशय खूप प्रेम असतं आणि मामीने आम्हाला भात बनवून दिला.
राईस आपला आणा बाजून घरात.
नेहमी काही कोणतीही गोष्ट बनवायचा आम्ही विचार केला तर आमची नानी नेहमीच पुढाकार घेत असते. तर असं आम्ही बनवून आम्ही आमच्या ठिकाणी गेलो आणि अचानक तिथे भांबरूट वगैरे व हे जी वनस्पती आहे
रोहित, चिकन बसेल ना?
आता काय
जी आमच्या ठिकाणी मिळते, ते आपला प्रशांत आणि यश ह्या दोघांनी ते आणण्याचा
हा ना.
अंडी दे.
ते आणून आम्हाला मदत केली. आणि आम्ही उमेश आणि दीपक यांनी चिकन घेऊन आले, चिकन अंडी, आणि आम्ही थर हे मडके थर लावण्याचा प्रयत्न केला.
बाबांनी फोन केला.
ह्या थरामध्ये पहिले आम्ही भांबरूट टाकला, त्यानंतर जो चिकन बॉईल चिकन जो दह्यामध्ये मिक्स केलेला आणि त्यावर अंडी, असा अंडीचा प्रकार.
टाकली का? नाही गेली.
हे बघा, हा थर लावत आहे. हा थर लावल्यावर तुम्ही विचार केला, हा आम्ही थर लावत आहे.
काय कधी इकडे खाली पडते, खाली पडते.
याच्यावर हा भांबरूटचा थर एकावर एक
बाकीने सांगितलं ना, ती मटर हे आणा, मटर
मिक्स केलं.
असा थर हा लावला जातो.
आणा.
हे खूप सुंदर प्रकारे असं याचं रचकाम केलं जातं आणि त्याच्यावर आपल्या ज्या पावट्याच्या
त्याला आवडत नाही त्यापेक्षा एक्स्ट्रा आणायचे ना. हे पाव किलो तरी मा महाग आहेत लय.
चाळीस रुपये पाव.
हा तुझ्या
ती मटर असेल तर
ते भांबरूट टाक मध्ये.
टाकला ते शेंगावर टाकतोय चिकन.
तीसुद्धा मटर आपण एकत्र करून याचं आपण थर लावला जातो.
उम्या उम्या अंड्यावरती शेंगा टाकली आहेत.
त्याच्यामुळे त्या मटारमध्ये ह्या ज्या ही पोपटी, कोकणामध्ये हा
नीचे घेऊ नको तू.
ते आता मिक्स होणारच आहे, तू नको टेन्शन.
पोपटी हा जो प्रकार आहे हा खूप चांगल्या प्रकारे थंडीमध्ये मानला जातो.
पाला द्या पाला.
आणि हे बघा, हे चिकन आम्ही वर लावत आहे.
काय झालेलं आहे?
आता चिकन लावल्यावर आता हा लका आहे, हा लकाने सुद्धा हा इथे सुद्धा कोणीतरी आहे.
ते बघार त्याला दाबून. कमी पडला माझ्याकडे चिकन. तो
हे
अंधारात आम्ही खूप अंधारातनं करत आहोत,
सामान कमी पडला.
याच्याकडे जर फुटलं
आम्हाला काहीच दिसत नाही आहे. हा प्रशांत बाबू, आम्ही त्याला बाबू म्हणतो.
चिकन बसेल काय?
तुझ्याकडं तुझ्याकडं माझ्या माझ्याकडं
आणि हा यश, यशसुद्धा आम्ही फोटो काढलेला आहे.
हे म्हटलं एका मडक्यात तीन किलो बसल.
याने सुद्धा आम्हाला चांगली मदत केली. आणि मी हा मी आहे, हा राक उमेश आहे,
एक किलो बसेल काय?
रोहितकडं.
हा रोहित,
ए तसं नाही, खाली सामानाकडे लावलं असतं वर.
असे अनेक लोक. हा लका आहे, हा लका थर लावण्याचं काम करतो आहे.
सॉरी.
हा लका थर लावत असताना
हो उम्या, वरती शेंगा टाकलेत.
नाही काय नाही, ते नंतर काही बरोबर ॲड करतो.
काही मदत लागली काही तर तो प्रत्येका प्रत्येकाला
अंडी दे,
भांबरूट आणि भांबरूटचा वास
हाक मारून
अंडे दे, अंडे दे.
लावले का?
कोणती व वस्तू लागली तर तो मागत होता. जर तुम्ही विचार केला, पुढे आम्ही खूप म खूप मस्त
हे राहिलं ना.
हो ते शेंगा टाकून द्या.
एन्जॉय केली. आम्ही बघितली, आम्ही
शेंगा टाकून द्या.
खूप मजा
शेंगा किती?
ए दीपक कुठे गेला?
केली. आता पुढे तुम्ही विचार, पुढे अनेक त्याच्या पु हे जे आहे, जे चिकन आमचं पूर्ण संपलेलं आहे.
हे कसं फोन ते फोन अरे कामाच्या वेळी पब्लिकली नाही बोलायचं नसतो, माहिती आहे ना?
दोन मडकी आणली होती महाडमधून आणि ह्या दोन मडकीमध्ये आम्ही हा जो
बरोबर लावलं.
चिकन केलेला आहे तो आम्ही लावला आहे आणि नंतर आम्ही त्याला
हे सोन्या, हा इस्तो पेटव नाही इथं भावा. हे माचीस घे बस, सगळं आणलेलं आहे.
हा बाबा.
सोबत पुढीलसुद्धा आम्ही पुढे त्याला सोबत काही पेंडा असेल तो पेंडा लावून
हे घे, हे माचीस घे.
हा काय
त्याला आग लावली आणि
हे अरे, हे अंडी
अंडी द्या.
ए अंडी राहिली.
सोबत आग लावल्यावर त्याला हीट निर्माण झाली. त्यामध्ये ओवासुद्धा आम्ही टाकला त्या मडक्यामध्ये आणि याची चव एकदम उत्तम प्रकारे येत असते.
असं नाही तो पण बॉईल
तुम्ही बघितलं तर.
सर्व अंडी द्या सर्वीच.
तर तुम्ही पुढील व्हिडिओ बघा तुम्ही,
यात टाका अर्धी.
त्यात रशात
सबस्क्राईब करा चॅनलला.
हे
धन्यवाद.
हे बघ,
रशात पण दोन
रोया, ए
तू साईडला कर.
टाकता.
सोन्या,
हे बघ, हे गवत आणलंय पेटवाय आणि मी फाटी पण आहे.
कशात पाहिजेत? पाहिजेत काय एवढं सांगा.
काय
हे याला मदत कर जरा प्रशांत.
रशात दोन अंडी टाकायची का फोडून?
कोण खाणार नाही चिकन?
नको नको
सोन्याला लाईट टाकू.
चिकन कोण
फोडून
नको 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 नको, जाऊ दे, नको
फोडून काय होईल
हा बघ,
नको,
चांगला.
वेगळा होईल काय
मी पकडतो तुझ्या इकडं मी पकडतो.
वेगळा होईल, नको नको, गडबड नको. ती ही खाली उमेद सवय ना, ती भेटणार नाही.
कर पॅक कर.
ती खातो रे.
हो मीठ टाकलं काय?
कुठे टाकले हो तुम्ही?
टाकला टाकला बाबा.
वावा टाका परत एक.
हो टाक आता.
टाकू सर्व? नको रे सर्व.
ए ए ए गरम होतोय.
नाही नाही, सर्व नाही.
बस बस
नाही, वावा चांगला असतो रे, मस्त स्मेल येतोय.
हा ना,
बस बस.
बस.
आता बांबरू ठावी ना.
आता भांबरूट द्या.
भरत झाला हा कोण? आणि भरत कुठे आहे?
भरत आहे तो जिमला गेलाय.
त्याला सांगितलं नाही,
तुम्ही सांगितलं का नाही मला काय माहित.
अरे रात्री त्याला काय माहित नाही, आपण बोललो.
त्याला माहित आहे, येईल तो बरोबर.
त्याला सांगितलं नाही, फोन तरी मेसेज कर ना.
तुम्ही नवीन आर्किटेक्ट आला, एक आर्किटेक्ट गेला.
एक गेला. तू आता का हलू नको, इस्तू पेटव फक्त.
अरे काय झालं रे, पण ती फाटी लागायला पाहिजे का नको त्याच्यात?
लागती लागती. अरे फक्त रस्ता असं नाही करायचं.
हो, पण ती फाटी बघ केवढी आहे, ती जागा बघ केवढी आहे.
नाही, ठचून भरा, ठचून भरा.
अरे काय कमी पडला अजून पाहिजे होता.
सोन्या जरा मोबाईल इकडे कर ना व्यवस्थित, असं थोडंसं.
कमी पडत आहे. मोठा अंडा, मोठा मडका आहे तो.
ठीक आहे, ओके फाईन.
ओवा टाकला ना अर्धी प्लेट टाकली.
मग थोडं कॅमेरावर, कॅमेरा असं तुझ्याकडे कर ना जरा,
मोठा एक खाल्ला असता ना तरी चालला असता.
त्याच्यात जास्त झालं का म्हणजे?
माहिती
सगळे आले पाहिजे.
हॅलो गाईस,
हॅलो गाईस,
हे खोपटी
पोपटी
पोपटी अरे पोपटीच येते, पोपटी येतच नाही.
ही पोपटी
नाही याला काय आहे ना, जरा गडबडतो बोलताना आपण.
दे आता सर्व
पोपटी.
खोपटी पोपटी
अंडी फोडशील ना?
बॅटरी आणखी मागायला पाहिजे, बॅटरी आली.
हो आला.
टाकून द्यायचा झालं ना का पाहिजे?
अरे ह्या दगडी ना कोण पळायचं तिथं ठेवा रे बाजूला.
काय काय टाकायचं रे त्याच्याखाली?
बघ खायला काय फाटी लागते.
नाही बसायलाच ठेव ना.
तू इथं तालुक्यात पडेल कोण तुझ्या?
मग एवढी हाई पाडी होती ना टोपाला.
मग होईल.
तिकडे सांडेल भेंडी.
बघा त्यात पण एकदा खचून भरा.
आणि हा काय लागेल, ह्याच्यात काय लागेल?
वा वा.
हां बरोबर आहे, बस बस.
लागल दग.
पोपटी मेकर
आरामशीर शिजला पाहिजे.
सोन्या होईल हो.
हे शिरा बिरा ना.
मजबूत बसला. खड्डा मोठा आहे ना. अरे वाड्यात कोण गेलायस
खड्डा लय मोठं गेलो काय?
काय रे दोघं करते हो?
काय रे? अरे काय काय गाव किती बस झाली फाटी सोन्या.
काय दोघं ते पण
फक्त रस्ता तर शिजवायचा आहे.
सोन्या सोन्या टाक ना रसा, टाक कर ना.
माया ए माया
अरे तिखट बिकट उमे, त्यात तिखट आहे का त्या मसाल्यात?
नाही बा, हे रश्यात टाकून आपण धुवून.
हो कांदा लसूण मसाला आणलाय ना.
अरे हा कोण कोणाला विचार वराटतोय आणि मी आपल्या इकडे फोटो करतोय.
त्यात तिखट सारव आहे ना, तिखट नको टाकायला ना. विचारलं पाहिजे त्याला.
कांदा लसूण मसाला तिखट असतो.
हा हा बोलतोय आता बघा बघा, हा हा मायला वराटतोय.
हम्म.
याला अशी व्हिडिओ काय तयार करायची.
हो, ते ठेवा उघडं त्याला.
आता बघ, आता हा कोणा
पहिलाच टोप कशाला ठेवला असता ना जरा इतकं टोप नाही, टोप ठेव खाली.
बोलायचा आता म्हणजे काय माहिती आहे का, यांना अंधारात नाही दिसत नाही ना म्हणून.
बस झालं रे,
त्यातले एक प्लॅस्टिक टाक
हा
बस झालं.
पिशवी आहे.
आता हा काय ह्याला काय नाव माहिती नाही म्हणून हा काय बोलत नाही.
अरे तो हा इथं काय
वरती चलून जातोय तू.
आता बघा हा कोण
काहीतरी अंडी लोक तोडून हे बस बस लक्षा
तेच त्याला बोलतोय. बाबा हे इथलं घे. बाबा इथं प्लॅस्टिक आहे
लक्ष,
भरपूर भरला.
बघ खाली मोठी.
भरला ना.
त्यातली घे थोडीशी प्लॅस्टिक ना.
कारण काय माहिती का, प्रत्येक माणूस ना एकमेकांना वराटतोय, मला लय कॉन्फिडन्स.
ते दादा तिकडे तिकडे तो तो तिकडे घ्या, ठेवा त्याला.
हा बघा, हा ओ घ्या
हा त्याच्यावरती ठेवायचा का पेटवायला?
ए वा,
आगीची गरज होता त्यात टाक. मोठा आहे, छोटा आहे का?
मडक्याला जागा नाही होणार या, खड्डा बारीक झाला.
आणा आणा इकडे इकडे नाही नाही बरोबर ओके.
हा मोठा फाटा घेऊन काय
ए इकडे घे भाऊ, त्याला इकडे घे, या साईडला घे जरा.
कुठं हे ठेवला इकडं?
इथे नाही घ्यायचा जागा आहे.
हा काय इथं बांधलाय मधी. माती काढू काय ती?
नको नको
माती कमी केली. तुम्ही टाकली काय परत?
ओके. माती टाकली आम्ही खड्ड्यात.
पोकल बसतोय. हा खाली गेला काय?
नाही नाही ओके राहू दे, राहू तिकडे माती नको हे करू, जरा धग लागला पाहिजे त्याला बस.
तो बरोबर आहे, तो पोकल बसतोय. काय करा माहिती काय? आता काय टाकतो?
आता फाट्यांचं साईडने लावू जरा ह्याला.
काठी त्या त्या काट्या ना त्या.
या ना.
हे इकडे आणले, तिथे ठेवले ना.
आता चिपकले
अरे हे काय प्लॅस्टिक
नाही ते ते
ते.
जातोय?
तिकडं, हे त्या तिकडं इकडं इकडं पाहिजे
अरे आता हिरीव कर.
साऊंड म्यूट करायला लागेल.
श्रावण
साऊंड साऊंड
त्याला वाकडा का बसू?
हालतंय रे, डळमळीत आहे.
साऊंड बोललो मी.
श्रावणचं नाव येते तोंडात नाही लोकांच्या.
सगळ्यांचे.
काट्या लावतोय खालून अशा लावल्या ना, म्हणजे खालना धरलं.
रोहित, सोन्या, आनंद हा निसर्गातलाच. तू किती गा घरामध्ये बस असं आहे.
राहू दे असं, ते काय जलतील.
हा कोण आहे रे एवढं फास्ट, एवढं फास्ट कोण?
निखारे झाले पाहिजे.
शंकर शंकर आहे.
हे बघा, तीन तीन जणांनी टी शर्ट बरोबर घातलेले आहेत. तीन चार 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 आणि बाकीच्याने काल्या.
चार जण
अरे हा व्हिडिओ
ही हे बाहेर ना आलेले आहेत, ते दुसऱ्या गावात आलेले आहेत, ते दुसऱ्या गावात आलेले आहेत.
हम्म कारण पण हा टी शर्टचा फॉर्मॅट चांगला आहे, फॉर्मॅट चांगला आहे.
हा? त्या दोघांची एक टी शर्ट आहे.
पुण्यात गेले त्या का नाही आहेत काय?
नाही इथंच आहेत. पुण्या नाही का कोणी?
रोया रसा कर तू
नाही बाबा,
मग
माया घालतोय ना.
मयूर मयूर.
काय व्हिडिओ काय मेकर हम, मी त्याच्या व्हिडिओ मेकर नाही आहे एवढा.
म्हणून म्हणून असता का?
नाही बघतो का नाही व्हिडिओ रे?
बघतो की रोज ते लाईक करतो नवीन नवीन.
हा यायला. तू बघतो मी बघतो मी
नाही कसं काय दुसरं
राहू दे, चला. ठेव तिकडे. आपल्या नाव काठी हलव ठेवायला.
एकटाच करतो मला लाईक, दुसरं कोण नाही करत. हा याने मला फेक फेसबुक रिक्वेस्ट केलेला, बरोबर ना?
हो, काठी हलवायला. वय दोन ए वय ठेव मधी ठेव लक्या.
हा?
फेसबुक रिक्वेस्ट.
तुझ्या हातात आहे ती दोन तुकडे कर मधी. नको ती पाहिजे मला. देवाचं नाव घेणे पेटवा.
हा हा कशाला तिकडे पाठी आहे ना, डाळ बोला पांडवर तेच पाठी.
काठी
वर वरती बघ आहे. वर बघ किती आहेत. सगळ्या काढ. दिसलं काय? इथना वर हात पोचल बघ. कसं नाही होत ना.
कोच्यांनो काय कोचा बिचा करताव का नाही रे? नुसतं असं घरीच बसतो. हां कोचा करताव का नाही? हां करताव ना
नाही ते यार यश वर दाखव जरा.
का येड्यानो, एक तरीच घ्यायचा ना. तुझे गेला कोचा करून, आता दुसरा तो ये तेजसला काय भेटतच नसेल, तर वाट काढत असेल. अरे तू हे प्रशांत म्हणतो तू पोरीच्या ह्याच्यामध्ये सापडलेस, आता हे धंदे सोडून दे, अभ्यास कर.
कोणी घालला पोरीच्या
हा अजिबात नको, चांगला सक्सेस होऊन कर सगळं, रोहितसारखं करू नको गडबड.
नाही.
नाही खरं सांगतोय तुला, आता माहिती आहे बाकी, आता बोलायची गरज नाही.
हम्म.
चांगला कर काहीतरी. अरे बस आहे किती, बस ना
हे काय काय?
दोन आहेत ना,
मग दोन लागतील, एवढं लागतील का?
चार नेऊ. एक किती येते? तीन झाले ना. मी आता आंघोली विंगोली करून येईल.
ये लवकर पंधरा मिनिटाच्या.
पंधरा मिनिटं नाही, मला अर्धा तास लागेल.
ए, ये.
पंधरा मिनिटात आंघोली होते.
अर्धा तास व्हायला असता पण हड्डी भेटेल खायला.
चालेल, पण येईल पंधरा अर्ध्या तासात येईल.
ये जा लवकर, ये जा बा.
पत्रावले आणि ग्लास घेऊन ये.
कसली पाणी प्यायची आम्ही तर बोलतात लगेच. आमच्या इथे नाही कोणाला, ग्रामपंचायतला कोणाला ठेवत नाही नावावर. वर्कर आहे, वर्कर सारखं काम करायचं.
अरे खाली टाकायला पाहिजे.
हम्म?
बुंदात जाऊ दे, वरच्यावर जळून जाईल मग ते.
हे लका, हाडं काढलेत ना?
हा नाही ते काटे तसं त्या काट्या पिटू ते तो काय
बस झाला, एकच पेंडा लावा, आता नको टाकू. चालू.
हो आधी एकच लावतोय ते पेटवा.
हे हे इकडच्या झिराटा जळतील ना, हे साईडला घ्यायला पाहिजे.
नाही हे ते माताचं आहे. नाही चालणार ते वल्लेत.
नाही जळतील असं म्हणतोय.
नाही नाही वल्लेत. नाही ते माथाला लावायचे त्यांना.
नाही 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 काय नाही
अरे बाबा तसं नाही म्हणत ते, त्या
नाही नाही
नाही ते वल्ले त्या
जळू शकतात.
नाही ते जवळणार.
जळतील ते, जळायला काय नाही.
नाही उडाला की जळतील. हे चला श्री गणेश करा.
लका, ए लका, ह्या साईडला जरा कमी आहे.
कुठल्या?
ए नाही नाही थांब, जळू दे पहिला.
इकडे दाखव आप्पा, इकडे दाखव.
ए नंतर टाक.
जा ना माझ्या घरी बट घेऊन ये ना. जा ना शर्टली बट घेऊन ये.
घेऊ काय?
ए दोन आण, दोन्ही पण आण.
वाचला काय सुकाय तो कुठे?
घरी लावलेली असेल बघ इथं.
आण टाक वर ना, काय नाही.
होल्डर असेल तर होल्डर पण. होली रे होली.
हम्म, ठीक आहे.
बस काय बस काय
वरच्यावर जळून जातो रे तो.
हे मोबाईल झालं रे.
नाही
ते मोबाईल.
स्टार्ट.
अरे पाल्टी पाल्टी. अरे हा मडका आपला इकडं पेटला इकडं.
नाही पेटल तो, जाईल तिकडे.
वरणा पेटवा जातो वरणा हवा खांदे आहे ना.
काठी घे ना मोठी तुझ्याकडे जास्त.
ते टाइम लावून ठेवा रे. आता बॅटरीची गरज नाही ना का? हा
टाइम बघून ठेव रे.
काय टाइम आपल्याला कुठे आहे?
लागतो त्याच्यावर.
हम्म केनी ना अर्धा होतो कारण ती हीट पकडून ठेवतो ना, हीट सोडतो केनी हीट पकडून ठेवते.
असा पूर्ण बाजूने गेला ना शेंडा.
त्या बाहेर लक्ष देतो मी. ये इकडे सोना, इकडे टाक बांधात. तिकडे पण पडल कोण तुझ्या.
हां हां, ते कसं अंधारात नाही गडबड होते ना.
कच्ची निघाल तर लपडा लपडा होतो का रे?
हा ना,
हां, नाही जे आहे दोन मिनटं आपलं व्यवस्थित खा.
थोडी जळली तर
ते ना ते सांगते काय तुला मागाशी तेच त्यात बोलवतो मी.
नाही नाही
मग खाली आलाय,
पुढे खाली आलाय.
खाली राजवाडी फाट्याजवळ.
अरे
पेट पेट पेट.
सोन्या
म्हटलं गेलास पुण्यात.
तुम्ही हायो का येऊन तुम्ही हायो इथं आलो तिथं आलो, अरे हा येतोय आता येतोय.
अरे मी मी ब्रिजच्या वर नाही गेलो, गाडी लोड होती ना.
हा आम्ही तरी थांबलो होतो.
तू ब्रिजच्या खाल ना, मी वरना मी वरना गेलो.
फक्त वीस मिनिटं
बस करपल.
अरे आता बावीस ला लावले, आता झाले त्रेचाळीस सत्तेचाळीस, म्हणजे एक पंचवीस मिनिटं झाले.
हा त्या
तो वास सोडल ना.
वास सोडत.
मग आता सुटला पाहिजे.
चुलतारा ठेंगणा झाला आपला.
हा ना,
मग तुम्हाला सांगतो
पाण्यावर
हा
हात कापायचा
नाही नाही हात बघ.
हा राजा नॉर्मल राख्या चिकन आहे, तो संपल्यावर इकडे ताक आहे म्हणून भात बीत आणून ठेवलेला आहे. कुठे गेला तो?
भात तो काय देऊ कोपऱ्यावर.
म्हटलं बघा परत जायचं आहे ना नाईटला पण.
चाल,
ए आपण तोड रे कोथिंबीर.
पाणी मार पहिला, धू तिला.
कोथिंबीर वरून टाका नंतर.
तेच बोलतोय.
ती पोपटी काढू ना तेव्हा टाका.
फुल गरम
त्यातले काढ दोन चार तुकडे काढ.
खाली नाही करायला लागतं ना.
असेल ना त्यात असेल नाही त्यात नाही.
हा हा टाका कांदा.
एक आठवण राहते ना रे, काय किती दिवसात ना आपण
आणि झोपडी हे तुम्ही फुलवा.
झोपडीची ही झोपडीची व्हिडिओ टाकली नाही?
बघू दे इकडं.
टाकली की कधीच.
हम्म
तू माझं माझा चॅनल फॉलो नाही का?
हाय
ही झोपडी कधीच आली बाबा.
टाकू आता.
इकडे काहीतरी पेस्ट आहे, हे आहे, ते आहे.
मारल मारल आता मारल ही पेस्ट झाली. चिकन पण आहे तसा.
हे जरा सनकी लावू नको
मसाला जरा सांभाळून टाका, हा तिखट असेल.
हा तिकडच पाहिजे ना.
इकडं.
एव्हरेजचा आहे ना? नाही जास्त तिकीट तो तिकीट असतो.
कांदा लसूण मसाला
सगळं टाकतोय बघ पहिलं ढवळ.
काय नाही बघू,
हे नको बस झाला. अरे ही चटणी आहे
नाही तो गोड नसतो, नसतो त्यात बेडगी मिरची असते.
नाही
चटणी राहू दे.
हा त्याची चटणीच असते ती.
बस बस,
ही चटणी भाकरीची हो
काय राहिला नाही सर्व असतो तो आगा तो तो तिखट नसतो. नाही तिखट नसतो तो.
ठीक आहे बघू आपण आता रस्ता होईल तेव्हा.
<laughs> आता झाल्यावर बघ.
नाही रस्ता आहे ना, पाणी टाकणार.
नाही नाही हो
नाही काय काय ना आता समजेल, काय काय ना सकाळी समजेल.
नाही पाणी टाक, नाही नाही पाणी टाकणार आहोत ना त्याच्यामुळे काय
नाही, ज्याला त्रास आहे त्याला लगेच
नाही नाही पाणी टाकणार ना त्याच्यामुळे होऊन जाईल.
मोडाचा त्रास नाही.
हा हा त्याला चांगला समजेल.
त्याला लगेच कळेल.
ना आता मस्त झालं हो,
तो बोंबल नाही, त्यांना अजिबात सण होत नाही त्या
काय एवढं काय
अरे काढली
लोकांना.
नाही गरम नाही समजेल.
ती दाखल काढून आपला म्हणजे जेवण पोट भरणार आहे म्हणून आपला
पोळी जरा मस्त कांदा पोळलाय.
हे आपलं वरण आपलं लाईटली भात
मग कांदा चांगला आहे झालाय.
मग आता मस्त झाला तिखट.
हे कसं आहे
तिखट नाही रे, अजून तिखट पाहिजे होता.
या भाकरी बरोबर
हा हे पाणी आहेत, पाणी
अजून तिखट पाहिजे होता.
काय तिखट खाणार आहे तेवढा.
नाही लय तिकडे.
हे लका, ह्या लकाला लगेच तिकीट खायचं.
हा तिखट नसतो कांदा लसूण.
हा नसतो.
मग मिरच्या टाकू काय पाच सहा तिखट.
का हा तिखट नाही, आपण चटणी घेतो, तिखट नसतो.
थांब थांब थांब, त्याला हे होते जरा.
मग असाच घ्या ना भाकरीवर.
मग तेल कमी पडला काय रे?
हा चाकणा झाला काय?
नाही नाही भरपूर आहे,
नाही, तेल घेऊन आता वरती
हा
भरपूर आहे,
फक्त एक.
भरपूर आहे ना,
जर हात फिरू ना
जास्त नको.
का सुकला तो?
चांगला हात असले तर. आणि माझा हात ते हात नाही लगेच काढत.
इकडे इकडे इकडे.
कडे झालाय भीती वाटते.
ए ए इथं बॅटरी नाही का मोठी अशी?
नाही चांगला आहे पण
फाटतोय तो.
मग फाटणारच ना तो, आता सुकला आहे.
ए, थांब दीपक थांब, ए, थांब.
दीपक दाम घाई करू नको.
नाही, मी नाही काय करत, फक्त ते काढतोय ना इकडनं जागा करतोय आणि त्याला पण करतोय.
ए बाब्या, अरे ह्याला ह्याला पहिला कर.
उचल ना डायरेक्ट.
आता तो साफ केले तिथला काढ पहिला, काय हात काढायचे दोन्ही काढायचं नाही, बघायचं पहिले झालं काय.
डायरेक्ट पाय ठेवायचा. नाही, दोन्ही. अरे झाले झाले, माती इकडं पाय ठेव ना इथं, इथं पाय ठेवा जागा केले.
थांब थांब चल.
हे थांबे,
गरम असेल जागा तरी पण.
हा, उचल बस. हे काय झालं, हे बघ इथं शेण झालंय आता.
एक नंबर.
झाले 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 झाले
तिकडे तिकडे मार तिकडे.
हे काय हे काय वाफ दिसते का?
झाले झाले.
झाली झाली.
हिला पण घे.
राहू दे अशीच, तिला काढ.
आणि एक नवीन आहे का मस्त
वास आला, चला.
दोन्ही नवीन आहेत.
शेंगांचा वास आला.
काय म्हणते,
थांब जरा एक मिनिट, देऊ का जागा?
आमच्या इथे खाली नेऊन ठेवलं, पडलं ना कोणतरी पोरांनी.
उचल. ही बघू दे, थांब इथं दाखव जरा. हा ही पण झालं, चल.
फोडू फोडू नका रे.
बघू इकडे ह्याच्या ह्याच्या तोंडा मार.
अरे अडीचशे रुपये दिलेत घोडा काय.
निघाले रे
हे नवीन आहे.
नाही ठेवा, परत कुणाला आनंद घेता येईल
अडीचशे रुपये दिलेत.
आहे ना मजबूत.
त्याच्यातनं.
ए फुटला नाही ना?
मी घेल परत आनंद याचा.
ए बॅ बॅ ए पराती घ्या दोन.
हा हंडीचा परत
अरे वा, अगोदर कमी आहेत.
ते घमेला ना तो पोपटी पोपटी घमेला आणि परत आणा.
मडके भारी आहेत ना. आता असं जरा वेळ त्यात अजून शिजू दे.
नाही नाही शिजले.
वाफण
साईडने काली पडली असणार.
मी काय म्हणतोय माया, एक पहिली काढायची का का ती पण?
हा एक पाडू आणि एक गरम राहू द्या.
एक ठेवू तशीच.
ते बघ, एक घमेल इकडे घमेल तुला.
नाही काढा दोन्ही, म्हणजे ते खायला लागलं मग परत कोण जायचं इथं हात खराब कराय.
हा मग चला सगळे काढा या एक तर अंडी बिंडी आणि माया
काढून घ्या चला.
टाकण्याची लयच गरज दिसते.
ते पत्र तो कापड
हे अरे रस्ता बघा हो.
अरे तो गंमत
सोन्या
तिकडे घे ना सोन्या.
ए थेरा दे
इकडे इकडे.
ए
अंडी म्हणजे आता गरम होईल
थेरा दे, तोंड राहू दे.
ए सोन्या, गणपती बाप्पा.
वाटतं ना शेजारी आपल्याला.
ए साईड साईड
अरे तिकडे घे ना, धुरापासून तिकडे घे ना.
आणि सावकाश ठेवा.
ए धुरापासून तिकडे घे ना.
अरे तिथं थांब ना, धूर येतोय डोल्या.
ए साईडलो साईडलो
नाही तर इकडे घ्या.
ए ए ह्या साईडला घ्या, तिकडे दूर येणार हवेनी.
इकडं ना इकडं.
सँडी मी आहे ना तुला अंडी चिकनचे हाडं हे सगळं भेटणार. हा
झालं काय बघ.
एक नंबर वास आला, चला.
ए आंडी शिजलेली दिसत नाही.
हे
नाही दिसते शिजत.
शिजले शिजले
गलिच्छ शब्द आहे.
अंडी फुटली ती.
शिजलेत, फुटलेत दिसतंय का?
बघ बघ एक बघ
अरे शिजलेत,
शिजले शिजले.
एक बघ. हे नाही वाटत मला शिजलेला.
फुटलेत अंडी.
अरे शिजलाय,
काढून दे रे, काढून दे.
ए ह्याला तिकडे टाका.
फुटलंय फुटलंय, अरे फुटलंय ते काय,
दे इकडे बघू.
झाले तर काय शिजला ना?
शिजले शिजले सॉरी.
शिजला.
हात वाजला.
आतमध्ये बघ कसले भारी शिजलेत ते.
बाकी शिजलाय ना?
बघ बघ काढ ते आठ टाक आठ टाक पहिले.
ए बस यार, भरपूर आहे ग्लास. गरम गरम अंडा सोलणारच नाही, जरा मुरला ना का बरोबर सोलतो अंडा आपोआप थंड झाल्यावर.
ते बघा रे अंडी बघ.
हम्म.
थांब थांब
काहीतरी खाली घ्या ना रे, पत्रावली घे ना, पत्रावली
थांब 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 पीस बघ पीस बघ पहिला पीस बघ.
पत्रावली घेऊ का?
पत्रावली घे ना. सांड
शिजणार नाही याला पहिले.
ए शेंगा काढण्यासाठी पत्रावली घ्या ना सर्व.
सगळी घाण होईल, घाण होईल नाही.
शेंगा झालेत का बघ झालेत.
शिजणार त्या. त्यांना कशाला लावले
आता पहिला शिजलाय काय बघ, एक पीस.
चिकन बघ अरे खाली नको टाकू.
आलाय बघ.
चामडी जाईल.
इथं पत्र आलं त्या.
थोडासा
अर्धा मिनिट.
बस काय रे?
मटर शिजलीच नाही.
हा
शिजले तर काय शिजले, खाली शिजले ते.
हे बाहेर काढ, हे बाहेर काढ.
पीस शिजलाय ना?
पूर्ण खाली होते ना.
ते वत ना त्यात. त्यात वता ना एका का अरे घमेल घे, घमेल घे ना. घमेल साईडला का ना, चिकन साईडला काढा ना.
होरपळून निघाला मसाला सोकला बा.
ही मटर एका साईडला काढा.
एकच पत्रावली घे तिथं भाऊ तुला.
अरे लावा ना चार पाच पत्रावले आणि उतरवा ना ते.
शेंगा ह्याच्यात टाक. अरे इथं उचला उचला एका दुकानात.
अरे पाय कुणाचा आला?
कोंबडीचा.
इधर द्या. जा घरी चल.
हे थांबू दे त्याला बरोबर.
हे गरम आहे इकडं. इकडं गरम आहे.
उचल, उचल.
हे कोण आगीत जाईल त्या त्या आगीत जाईल कोण?
करपली नाही ना खाली?
नाही नाही थोडीशी. हे थांबा, हे पत्रावले नीट लाव इथं दोन तीन.
ते खालचं काढ ना.
घे ना. थांबा.
तो जो सोन्या हे काढून टाक ते कचरा. थांब थांब
इकडे इथपर्यंत घे.
हा, थांब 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 थांब.
बस कर, तेवढीच बस कर.
थांब काढू दे पहिले.
अरे तो घमेल नाही आणला का?
बॅटरी मार वरनं, ते बलते माझ्याकडे वरनं मार.
तो घमेल मध्ये ठेवलेला मी.
तो आत दाखव डायरेक्ट तिथं.
तो घमेल द्या बाबूच, मागचं घमेल घे रे.
डायरेक्ट चालू आहे का?
ते शेंगा टाकतं घमेल चल.
हे बघू मग चिकन शिजलंय का? हे शिजलंय की?
शिजलाय अरे बरोबर.
हे काय
ह्याच्यात नको रे.
शेंगा टाक.
शिजलंय.
टाकायच्यात शेंगा पत्रा इकडे ठेव.
मी पत्र त्या
थांब थांब, नको अशी डायरेक्ट घाण येईल.
इकडे इकडे बघ.
चल घे.
शिजणार एवढे पेंडे वाया घालून शिजणार नाही.
टाक तू.
शिजलाय शिजलाय.
ते आली खरट बघा रे.
काय आता ते काय नाही होत. हा मीठ टाकायला सांगितलंय मी.
तेल कमी झालंय खूप.
ते टाकला.
तेल टाकतात का?
टाकला.
अरे एकदम ओके झाली रे.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात ह्याच्यात.
मडका पण आहे ना पुढच्या वेळेसाठी होईल ना.
हे बघ, आवड.
हे काय ओढ.
झालंय का? काय नाही राहिलं ह्याच्यात.
होतं बघ, एक होतं बघ पीस.
हे बाबा टाकू नको.
हे थांब, साईडला दाखव, हे दाखव, हे दाखव.
हे वाया घालू नको रे बिचाऱ्यांनो.
ते थांबा, घमेल साईडला काढतो. तू दुसरा घेऊ, तू घेऊ काय?
हा तो पण घे.
ते साईडला रे, ते उचल साईडला.
ते आण तिकडनं. नाही ना.
काय ते?
हे काढून घ्या ना.
ते साईडला वा.
पलटी मारते शेंगा राहू दे, गेला तरी चालतंय.
हे सोन्या का पहिले ह्यांना काढू दे सगळं.
ते साईडला, साईडला.
भरत हे मार पलटी.
हे डिस्ट्रीब्यूट करू दे.
शेंगा एकदम हे केलं तर बरोबर होतं.
थांब, हे एकातच ठेव. ते जाऊ दे तिकडे.
हे परत पीस.
हे आला, बऱ्या.
आमचा हात घालू नको.
असं वतलं तर घाण होईल सगळी.
हम्म.
आता आणि भाजतंय ते जाम.
अरे हा, अरे हा नाही शिजला,
हा ना शिजला रे.
कच्चा वाटतंय.
कच्चा आहे तो, कच्चा आहे.
हा नाही शिजला.
लाव त्याला, लाव तोपर्यंत.
चिकन आहे का?
कसं काय रे, हा कुठं होता? इकडे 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 होता.
हा पहिला, हा वरच्या साईडचा होता,
नाही नाही, हा इकडचा काढला तो आपण पहिला
वरच्या
हम्म टॉप.
काढला.
साईडचा पहिला ठेवलेला.
हा का?
हा
नाही शिजला तो.
हे ते आ- आग घालू नको देऊ, चला.
चांगलं झाले का?
पण आहे
हे पॅक कर त्याला परत.
चांगलं झाले.
अरे हा लिकेज आहे रे,
त्याच्यामुळे नाही.
बाहेर आलाय बघ
नाही लगेच तो.
घे घे, लाव लाव त्याला.
बघ बघ.
थोडं लागलं नाही, गेला तो
चेक करा एकदा पुन्हा.
अरे खालचा खालचा.
दिसतोय. हा हा नंतर भरलेला आहे का?
हा
नाही नाही तर आतला.
नाही नाही झाला, हे नाही झाला रे, ते का नाही झाला आहे बघ, सगळा ओलाच आहे.
आज शिजलाच नाही तो, शिजलाच नाही. मी दोन आणून काढ ना.
ए, आण, आण, आण.
नाही झाला, कच्चा आहे.
ए भांबूड आणा, भांबूड आणा दुसरा.
ते बांगडूर तिथला घे.
तर त्याला उये लागेल लागतात.
हे कच्चा हा कच्चा कच्चा शेंगच कच्ची आहे.
हे दुसरा भांबरूट घ्या, भांबरूट घ्या.
हा?
शायला.
ना.
पाणी ना पाहिजे.
बरं ग्लास भेटलीत काय?
ते सोन्या पाणी
हा मिळाली मिळाली.
हा
घ्या एक एक ग्लास घ्या. पाच कुठे आहेत रे? आहे तिकडं. गरम आहे का रे ते?
उम्या तो फडकवत तिथं होता ठेवलेला. हो इथं फडकव.
एक वय दोन तीन बघ खाली.
अरे दोन पीस घे ना रे, उचल ना.
हा कामच करा रे.
हात लावल्या.
मी दिसत नाही, मी फोटो नाही टाकला.
योम्या हळू हा, तुला कळत नाही.
सावकाश घाई नको.
हात
आमची लग्न व्हायचे, यांची झाले बरेच जणांची बाकी आहे.
तुला दिसत नाही मी बघ. तुमच्या दोघांच्या मध्ये आहे भाऊजींच्या तुझ्या.
दिसते समजतोय.
अरे नाही एवढं दिसत मी.
व्हिडिओ बोर्ड घातला नाही.
त्याला गार करून ठेवलंय.
लवकर थांबा, बोर्ड मारला.
दीपक, तरी आहे ना, ते वतून टाकणार, ठसका बसेल. पिया गेल्या.
लिंबू मारा, लिंबू मारा.
कॉन्ट्री किती काढायची?